नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
रविवार दिनांक 16 मार्च रोजी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली युवा आक्रोश यात्रा पुणे लाल महालापासून पिंपरी चिंचवडवरून देहूरोडमध्ये आगमन झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सोमाटणे, तळेगाव, वडगाव फाटा, भेगडे लॉन्स येथे मावळ तालुका काँग्रेस आईच्या वतीने पाठिंबा व मावळमधील युवकांच्या मागण्यांचे निवेदन प्रदेश युवक अध्यक्ष कुणाल राऊत यांना देण्यात आले. यामध्ये मावळमध्ये युवकांना MIDC, Pimpri Chinchwad महानगरपालिका यामध्ये शैक्षणिक पात्रतेनुसार प्राधान्याने नोकरी मिळाव्यात, तसेच बंदिस्त जलवाहिनीवरील युती सरकारने उठवलेली स्थगिती पुन्हा लावण्यात यावी. मावळमधील धरणग्रस्त MIDC ring road, जुना मुंबई पुणे हायवे, नवीन हायवे यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यांच्या मुलांना प्रथम नोकरीमध्ये संधी देण्यात यावी. तालुक्यामध्ये ड्रग, गांजा, बेकायदेशीर दारू विक्री थांबवण्यात यावी, अशा प्रकारच्या मागण्यांचे निवेदन यावेळेस त्यांना देण्यात आले. निवेदन देताना तालुका अध्यक्ष यशवंतराव मोहोळ, कार्याध्यक्ष व नगरसेवक गोपाळराव तंतरपाळे, देहूरोडचे अध्यक्ष हाजी मलंग मारीपट्टू, युवक अध्यक्ष राजेश वाघोले, तालुका संपर्क प्रमुख राजू शिंदे, तळेगाव शहर युवक अध्यक्ष विशाल वाळून, देहूरोड शहर युवक अध्यक्ष मलिक शेख, अल्पसंख्याक अध्यक्ष गफूरभाई शेख, तालुका सरचिटणीस महादू खांदवे, अनिश तांबोळी, वडगाव शहराध्यक्ष बाळासाहेब चव्हाण, युवक, महिला व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे बघा, युवा आक्रोश यात्रा आम्ही कालपासून लाल महाल चौक इथून काढली होती. आम्हाला पोलिसांनी पुण्यातच अटक केली. अगोदर आम्हाला परमिशन दिले होतं, त्याच्यानंतर ते आम्हाला कोणाच्या प्रेशरनी त्यांनी आमची परमिशन पूर्ण कॅन्सल केली. तरी पण आज सकाळी आम्ही पिंपरीपासून इथून सुरू केलं होतं. आज आता आम्ही मावळला आहोत. मुद्दा एकच आहे, तुम्ही बघत असणार की महाराष्ट्रामध्ये कोणते पण नवीन जॉब अवेलेबल नाही आहे. मोठी मोठी नवीन नवीन कंपन्या हे इथून ज्यावेळेस इथे आली होती आमच्या सरकारच्या टाइम, ते इथून शिफ्ट करून गुजरातला पडवले गेले. 2 लाख रिक्त जॉब आहे. आजपर्यंत सरकार हे 2 लाख रिक्त जॉब भरली नाही. तुम्ही बघू शकता की काही दिवस अगोदर आपले भारतीय नागरिक जे US मध्ये होते, ज्यांना भारतात जॉब नाही भेटत होते, ते US मध्ये जॉब करायसाठी गेले होते, त्यांना असंच बांधून इथे भारतात घेऊन आणला. अजून आपले बाजूचे देश, छोटे मोठे देश, नेपाळ सारखे, तिथे त्यांना असं बेडिया, विदाऊट बेडिया तिथे पाठवला. तर हे सरकार युवकांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना काही जॉब नाही देत आहे, क्राईम रेट वाढत आहे. तुम्ही जिथे तिथे बघा तिथे ड्रग्सचा सप्लाय खूप जास्त पडत आहे. सरकार आम्हाला फक्त क्राईम रेट्स मध्येच युवकांना पुश करत आहे, नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटी नाही देत आहे. म्हणून आज पूर्ण महाराष्ट्राचे युवक वेगळे वेगळे सेक्टरचे MPSC student आमच्या सोबत होते, बार्टीचे स्टुडंट आमच्या सोबत होते, महाज्योतीचे स्टुडंट आमच्या सोबत होते, काही लायब्ररीचे स्टुडंट आमच्या सोबत होते, काही कॉलेजचे स्टुडंट आमच्या सोबत इथे पायी चालत आहे. अजून ते सगळ्यांची एकच मांग आहे की Maharashtra need jobs and that's why आम्ही मुंबईकडे 19 तारीखला विधान भवनला मोर्चा काढणार आहोत. अजून आम्ही पुण्यावरून मुंबईकडे इथे चाललो आहोत. धन्यवाद, thank you.
महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणालजी राऊत आज या ठिकाणी युवा आक्रोश यात्रेच्या निमित्तानं मावळ तालुक्यामध्ये आलेले आहेत. आम्ही प्रथमतः त्यांचं मावळ तालुका काँग्रेसच्या सर्व सेलच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. आज त्यांनी युवा आक्रोश यात्रा काढण्याचं कारण तरुणांमध्ये वाढलेली बेरोजगारी आहे. आज देशामध्ये प्रचंड असंतोष आहे, राज्यामध्ये प्रचंड असंतोष आहे. वाढती गुन्हेगारी, वाढती बेरोजगारी याच्याने महाराष्ट्र राज्य त्रस्त झालेलं आहे. मावळ तालुक्यामध्ये नुकतेच मागच्या काही काळामध्ये वेदांता फॉक्सकॉन नावाच्या कंपनीला गुजरातमध्ये स्थलांतरित करण्यात आलं. त्यामुळं मावळ तालुक्यातच नव्हे तर देशातील, राज्यातील बऱ्याचशा तरुणांचा या ठिकाणी रोजगार निर्मितीचा जो प्रश्न होता राज्याचा, त्याला एक मोठा फटका मावळ तालुक्यामध्ये बसलेला आपल्याला बघण्यात येतोय. आज या ठिकाणी मावळ तालुक्यामधले जे स्थानिक मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यामध्ये पवना जलवाहिनीचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष व त्यांच्या मित्र पक्षांनी पवना बंदिस्त जलवाहिनीला विरोध केला आणि आज त्याच सरकारने त्या बंदिस्त जलवाहिनीचा जी बंदी होती ती उठवण्याचं काम या भारतीय जनता पक्ष सरकारने आज या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही या काँग्रेस व मित्र पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं त्या गोष्टीचा जाहीरपणे निषेध करतो.
महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणालजी राऊत यांच्या नेतृत्वाखाली युवकांचा जे आक्रोश आहे तो आक्रोश यात्रा काल पुणे शहरामधून लाल महाल या ठिकाणावरून पदयात्रा चालू झाली. पुणे शहरामध्ये या पदयात्रेला स्थानिक अधिकाऱ्यांनी विरोध केला. काही पदाधिकाऱ्यांना व कुणालजी राऊत यांना अटक करण्यात आली आणि काही कालावधीनंतर सोडण्यात आले. म्हणजे या ठिकाणी सांगायचं झालं तर या लोकशाही आहे का नाही? आणि काँग्रेस जे आंदोलन करतं किंवा आक्रोश जे मोर्चा काढतो तर कुठल्याही प्रकारची हानी करणे किंवा कुठले नुकसान न करता शासनाच्या कुठल्याही वस्तूचं असं करत असताना देखील ते ह्या मोर्चाला या ते म्हणजे एक हे करण्याचं काम करत आहे.
आता सांगायचे झालंच तर मावळमधील ज्या काही गोष्टी आहेत तरुणांचा रोजगाराबद्दल, MIDC झाली, MIDC साठी जागा संपादित केली, धरणांसाठी जागा संपादित केली, एक्सप्रेस हायवे, साधा हायवे, त्याचप्रमाणे रिंग रोड यासाठी शासनाने जागा संपादित केल्या. या या संपादित केल्या जागा आणि होण्यात आलेली MIDC, या MIDC मध्ये तरुणांना कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही. स्थानिक जे तरुण आहेत ते आज शेतीमध्ये देखील शेती शिल्लक नाही, शेतीला कामधंदा नाहीये लोकांना, तर त्यांना रोजगार मिळावा अशा पद्धतीच्या धरणग्रस्तांना ज्या ठिकाणी ज्या लोकांच्या जमिनी गेल्या आहेत त्या धरणग्रस्तांना देखील यांनी न्याय दिला नाही, त्यामुळे लोकांना नोकऱ्या देखील दिल्या नाहीत. अशा प्रकारच्या अनेक मागण्यांचा आम्ही यांच्याकडे आज निवेदन दिलं आणि या आक्रोश मोर्चाचं आम्ही मावळ तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी स्वागत केलं.
नेतृत्वात महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने लाल महाल पुणेमधून जे आक्रोश यात्रा जे निषेध करायसाठी सरकारच्या चालले आहे, त्यासाठी आम्ही देवरोडमधून देहूरोड शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून युवक आणि सर्वच आमचे सर्वच विभागीय अध्यक्षांच्या वतीने त्या जाहीर आम्ही पाठिंबा देतो. या सगळे सगळं सगळे नागरिकांमध्ये जे काय आज मोठे मोठे इंडस्ट्री कंपनी आहे, कंपनी पण बंद पडायला लागले. कारण काय, GST एवढा लोकांवर टाकलेले, त्याच्यामुळं कंपन्या बंद पडायला लागल्या आणि बेरोजगार व्हायला लागले युवक लोक. आणि त्याच्यामुळं या GST व्यवस्थित लागू नाही केलेले, त्या GST मुळे चांगलंच फटका बसायला लागले आणि गरीब सामान्य जनतेसाठी पण ते GSTचा काय फायदा होत नाही.
प्रदेशचे अध्यक्ष कुणालदादा राऊत हे पुन्हा लाल महाल ते विधान भवन घेराव यासाठी युवा आक्रोश, युवकांसाठी रोजगार, युवा तरुणांसाठी, कॉलेजला असणाऱ्यांसाठी पेपर फुटी प्रकरण, सरकारकडून जो गैरव्यवहार चालू आहे, गैरप्रकार चालू आहे, धनंजय मुंडेला राजीनामा, अजून ड्रग्स, गांजा ही जी मोठ्या प्रमाणात छापा सापडतोय, अशा एक नाही अनेक प्रश्नांबाबत, जनतेच्या प्रश्नांबाबत आम्ही विधान भवन घेराव करण्याचा युवकांचा साठी चाललेली पदयात्रा आहे.
नमो बुद्धाय, सविनय जय भीम, जय महाराष्ट्र. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी प्रमुख नेते आयुष्यमान राहुलजी गांधी साहेब यांच्या मुख्य नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्र प्रदेश नव्यानं झालेले अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी मंत्री, ज्येष्ठ नेते नितीनभाऊ राऊत यांचे चिरंजीव आयुष्यमान कुणाल भाऊ नितीनजी राऊत हे प्रदेश काँग्रेसचे युवक अध्यक्ष आहेत. त्यांच्या मुख्य नेतृत्वाखाली कालपासून पुण्याचा ऐतिहासिक लाल महाल शनिवारवाड्यालगत त्या ठिकाणाहून जन आक्रोश मोर्चा विद्यार्थी, बेरोजगार तरुणाई यांचा आक्रोश घेऊन कुणाल भाऊ संपूर्ण फादर बॉडी काँग्रेस असेल, महिला काँग्रेस असेल, युवक काँग्रेस असेल, सर्व काँग्रेसचे सेल असतील, या सर्वांना घेऊन ते कालपासून निघालेले आहेत. दुर्दैव असं की केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन हे घाबरलेले आहेत आणि यांना भीती वाटते आहे. त्यांनी काल पोलीस बळाचा वापर करून आमच्या कुणाल भाऊ आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना जनावरांना उचलावं असं उचलून त्या पिंजऱ्याच्या गाडीत टाकलं आणि त्यांना म्हणजे आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. मी केंद्र शासनाचा, या राज्य शासनाचा तीव्र शब्दात जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.